प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेल्या कामांसंदर्भात आमदार राहुल आवाडे यांनी इचलकरंजीतील पुरवठा कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांची कान उघाडणी करत चांगलीच झाडाझडती घेतली. 4 दिवसात प्रलंबित कामं अपडेट करावीत असा इशारा देत या प्रश्नी लवकरच पुन्हा बैठक घेणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. इचलकरंजीतील पुरवठा कार्यालयाकडून शिधापत्रिका आणि त्याच्याशी संबंधित कामासंदर्भात वारंवार चालढकलपणा केला जात असल्यानं नागरिकांची गैरसोय होतीये. शिवाय शिधापत्रिकेवर धान्य मिळण्यासाठी आवश्यक बारकोड संदर्भातील कामही प्रलंबित ठेवली जात आहेत. यासह विविध प्रश्नांबाबत नागरिकांनी मांडलेल्या गाऱ्हाण्याची दखल घेऊन आमदार राहुल आवाडे यांनी पुरवठा कार्यालयात अधिकारी कर्मचाऱ्यांची तातडीची आढावा बैठक घेतली. यावेळी संगणकावर संबंधित वेबसाईट सुरळीतपणे सुरू असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची चांगलीच कान उघाडणी करत सर्व्हर डाऊन आहे, वेबसाईट बंद आहे अशी कारणं सांगणं बंद करून नागरिकांची कामं मार्गी लावा, शिधापत्रिकेवरील बारकोड संदर्भातील सर्व अर्ज तातडीनं मार्गी लावण्यासह ज्यांना क्रमांक आहे त्यांचं अन्नधान्य सुरू करा अशा सूचना आमदार आवाडे यांनी केल्या. 4 दिवसात सर्व प्रलंबित कामं अपडेट करून घ्यावीत, या संदर्भात पुन्हा बैठक घेणार असल्याचं आमदार आवाडे यांनी सांगितलं. यावेळी अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, पुरवठा अधिकारी दिनेश आडे, सुरेखा पोळ, सीमा आगाशे, तेजस्विनी पाटील या अधिकाऱ्यांसह भाजपचे शहराध्यक्ष अमृत भोसले, बाळासाहेब कलाकते, संजय केंगार, रमेश पाटील, अनिल शिकलगार, सुखदेव माळकरी, बाळासाहेब माने, विनायक बचाटे, राजू बोंद्रे उपस्थित होते.